नमस्कार, शुभ दुपार मैत्रिणींनो. आता आमच्या इकडं दुपारचे वाजलेले आहेत एक आणि बघा वातावरण देखील कसं पावसाचं झालेलं आहे. दोन दिवस असा भरपूर रात्रंदिवस पाऊस आला, चांगल्या जोरजोरात पाळ्या आल्या, सगळीकडं ओलावा, तर मस्तपैकी जमिनीलाही थंडा गार वाटते आता, कारण गारवा निर्माण झालेला आहे. आणि अशातच आता मला जायचं आहे आमची मुलगी मोनाईच्या म्हणजे हळद दळण्याचा कार्यक्रम आहे आणि शेवंतीचा कार्यक्रम आहे. तर कालच्या व्हिडिओमध्ये मैत्रिणी तुम्ही सगळ्यांनी पाहिलं असणार आहे की केळवण केलं मस्तपैकी छान आपल्या पोरीचं आणि आता लग्नाचा व्हिडिओ मस्तपैकी होणार आहे. तर चला आता जायचं आहे लग्न घरी, तर तिथे आता शेवंतीचा हळदीचा कार्यक्रम आता चालू झालेच असणार आहे. मला जायला आता उशीर झालेला आहे, तर पटपट आवरून घेते आणि आता निघालेलीच आहे. तर चला मैत्रिणींनो, आपण सगळेजण हळदीचा आणि शेवंतीचा का कार्यक्रम एन्जॉय करू. तर कसं आहे मैत्रिणी, गावाकडं अशा कार्यक्रमाच्या निमित्ताने सगळे एकत्र येतात आणि एकत्र आलं म्हणजे मस्तपैकी नणंद भावजायांचा धिंगाणा तर खूप भारी आता, कारण नणंद भावजाईचं नातं येईनींचं लागतं आणि ह्या येईनींचा नणंद भावजाईंचा खूप सारा धिंगाणा सगळेजण आपण बघूया तर लग्न घरी गेल्यावरच. मी आता आलेले आहे लग्न घरी पोहोचलेले आहे. तर बघा माझ्या आधी सगळ्या इथं आमच्या बायका बसलेल्या आहेत, ते सगळ्यांचं छानपैकी चाललेलं आहे पुऱ्या लाटायचं काम. काय म्हटली उद्या मोठ्याने बोल.
नाही नाही, लय लवकर आल्या तुम्ही. हा हा टाइम आहे का यायला पुऱ्या करायला?
तर घड्याळामध्ये आमची उजा बघतच होती, मला उशीर झालेला आहे, एक वाजलेला आहे. आणि इकडे बघा आमची हिरा बाया पार म्हणतात, मनीषा तुमच्या व्हिडिओ मध्ये मला घ्या मला घ्या, पदर साव पदर सावरी त्यात पटापटा आवरून बसलेले आहे. आणि आपल्या ह्या कार्यक्रमासाठी लग्न कार्यासाठी गावकी आणि भावकी शिवाय तर काही मजा नाहीये, बरोबर ना राधाताई?
हा हा,
तर सगळ्या गावकी भावकी एकत्र जमलेले आहे आणि हा आणि पाहुणे मंडळी आमच्या संगीत ताई म्हणतात पाहुणे, काना कोपऱ्यातली पाहुणे आल्याशिवाय तर काही मजाच नाही ह्या कार्यक्रमात.
पाहुणे म्हणा ना.
आणि सगळे आपले सगळे पाहुणे मंडळी देखील आलेले आहे ते. आणि इकडे आमच्या बाईंचं चाललेलं आहे उंड करायचं काम.
माम्यांचा व्हिडिओ घे.
सगळ्या सगळ्या आत्या माम्या सगळ्या पाहुणे मंडळी आलेले आहे ते. आणि ह्या बघा अजून रस्त्याने येते ते बाकीची राहिलेली मंडळी आपली. आणि छान आपलं हा
मनीषा इकडं मामे आहेत, इकडं माम्यांचा व्हिडिओ घे.
हा हे बघा इकडं माम्या मंडळी आपल्या पुरी आपल्या मुलीच्या माम्या.
ही आजी आजी ही मामाची आजी.
इकडं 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 आपली आजीबाई आहे. आणि आजीबाई आता काय आज फिरण्यासाठी म्हटलं काय आमच्या आजीला खुश आहे.
आजीचा ना आजीचा नथाचा आकडा किती छान आहे.
आजीचा नथाचा आकडा, कारण आपल्या जुन्या आजीबाईंना अशा नथा लागत आहे. इकडे बघा ना आमचा सिद्धू किती खुळकन हसतोय, कारण त्याला नथाचा आकडा म्हणल्यावर लय हसू आलं. इकडं आपल्या सज्ज आहे ते त्या आमच्या बाई आणि शारदाताई. ओ शारदाताई गाणं म्हणणारे आमच्या इकडे त्या बाई बाई. तर सगळ्या लग्न कार्यामध्ये सगळं मस्तपैकी गाणं म्हणते. आवरा माईक कुठे आहे तुमचा? हा दाखवा आवर माईक आणि करा चालू गाणं. आवरा करा सुरुवात.
हे बा आमच्या सगळ्या ग्रुपमधील ज्येष्ठ नागरिक आमच्या दांगडबाई यांची हजेरी किती वाजता आहे?
किती वाजता आल्यापेक्षा लेट?
किती वाजले? अडीच अडीच वाजले, अडीच वाजले.
लेट आणि पाऊसच घेऊन येतात.
तर आता नुकताच पाऊस येऊन गेलेला आहे आणि पाऊस आल्यानंतर आपलं परत महिला मंडळ बसलेलं आहे छान या सारणाच्या पुऱ्या. बाई काय काय ठिकाणी काय म्हणताय सांजोऱ्या ना, वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळी पद्धत आहे.
शेवंती शेवंती
शेवंती म्हणतात, काय इकडे शिवती म्हणतात, इकडे सारणाच्या पुऱ्या आमच्याकडे म्हटल्या जातात, पण काही ठिकाणी म्हणतात सांजोऱ्या. तर बघा वरमाईचा देखील थाट आहे तिकडं, दरवाजातून बाहेर आल्या आपल्या वरमाई. तू मानत तो लावत सके ग, तू मानत तो लावत, मला नको तुमची नत, मला नको तुमची नत,
मला नको तुमची नथ, मला नको तुमची नथ,
तुमच्या घरी लई मोठी पत सके ग, मला पाह्याला याची. आपल्या मोनाची हल्दी. तर सगळा सगळा गडबड आहे मैत्रिणींनो. लग्न घर म्हटल्यावर गडबड आणि इकडं
गावाला गेली की काय, मला वाटलं गावाला गेली की काय, तिच्या डोक्यावर पाटी.
लग्न घर लग्न घर म्हटलं का सगळी गडबड गडबड गोंधळ. इकडं लग्नाची देखील गाणी होत आहे ते. लताबाई कर चालू, चला गाणे.
वनिताबाई हळदीना दिसली नाय, वनिताबाई हळदीना दिसली नाय, मला वाटलं गावाला गेली की काय, मला वाटलं गावाला गेली की काय, हिच्या डोक्यावर पाटी फिरते गल्ला गली, हिच्या डोक्यावर पाटी फिरते गल्ला गली, हिने आवाज दिला ग बाय, मला वाटलं केळीवाली आली की काय, मला वाटलं केळीवाली आली की काय, लीलाबाई हळदीला दिसली नाही, मला वाटलं गावाला गेली की काय, मला वाटलं गावाला गेली की काय, हिच्या डोक्यावर पाटी फिरते गल्ला गली, हिच्या डोक्यावर
हळद दळी ते जस हरण पळत ग सईबाई, हरण पळत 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 पळत, माया मावलीचा दूध माझ्या मनगटी खेळत ग सईबाई.
कसला पाक चाललाय?
ते लाडूचा पाक, शेवतीचा पाक.
शेवतीचा गुळाचा आता हा पाक चाललाय.
हा.
तर इकडं आपली शेवतीचे हे सगळे लाडू बिडू बांधायचे. कसले कसले लाडू आहे वनिता?
शेंगदाण्याचा, तिळाचा, लायांचा आणि शेवतीचा.
शेंगदाणे, तीळ, लाया आणि हे शेवतीचे शिंगोळे. तर याचे लाडू बांधायचे शेवतीचे. तर चला आता बांधून घ्यायचे पटपट. या आमच्या लेकीची शेवती खायला सगळ्यांनी, है का नाही? हे बघा, याला ह्या ही गोड शेवती गुळाचा पाक टाकून केलेली.